श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत मकर राशीच्या जातकांना तीन सप्टेंबर पासून पुढील सोळा महिन्यांसाठी राहुदेव जागृत अवस्थेत आलेले आहेत. या राहुदेवांच्या जागृत अवस्थेचे कोणते शुभफळ प्राप्त होणार आहे आणि ते किती प्रमाणात किंवा कशा स्वरूपात असणार आहे याची संपूर्ण माहिती जाणून घेत आहोत तुमच्या राशीपत्रिकेनुसार. लग्न कुंडलीमध्ये, तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये राहुदेवांची स्थिती काय आहे त्यानुसार तुम्हाला यातील मिळणारी जी फळे आहेत ती कमी जास्त प्रमाणात प्राप्त होऊ शकतात. राशी कुंडलीतील धनस्थानातनं कुंभ राशीतनं शनिदेवांच्या मूलत्रिकोण राशीतनं राहुदेवांचं गोचर होते. कुंभ ही बौद्धिक रास म्हणून ओळखली जाते. कुंभ राशीचे कुंभ राशीमध्ये जेव्हा राहुदेव येतात त्यावेळेस मित्र राशीतनं गोचर करतात आणि धनस्थान हे शुक्रदेवांचं आहे. शुक्रदेवांच्या राशीतनं मित्र राशीतनं सुद्धा मित्र घरातनं राहुदेवांचं हे गोचर होत आहे. ते जागृत अवस्थेतील असल्यामुळे तुम्हाला कुटुंबाचं सौख्य प्रदान करून देतील. वाणी, नेत्र या संदर्भातील काही अडचणी असतील, काही त्रास असेल तर तो त्रास आता शमणार आहे. त्यातील चिकित्सा करण्यास तुम्हाला प्रवृत्त केलं जाईल राहुदेवांच्या कृपेने आणि तुम्ही ती चिकित्सा करून घेतल्यामुळे, त्यावरती मेडिसिन घेतल्यामुळे नक्कीच तुम्ही त्या आजारातनं बाहेर पडू शकणार आहात. याचबरोबर धनस्थान हे कुटुंबाच्या सुखाचं आहे. कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढणं आणि त्याचबरोबर कुटुंबामध्ये एखादा विशिष्ट निर्णय तुमच्याकडनं घेतला जाणं, त्या माध्यमातनं कुटुंबातील सर्व सदस्यांचे त्यातनं हित साधलं जाणं, या सगळ्या गोष्टी घडू शकतात राहुदेवांच्या कृपेने. धनस्थानावरनं आपण गुंतवणुकी सुद्धा पाहतो. तर या दरम्यान तुम्हाला शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायची असेल किंवा जमिनीमध्ये गुंतवणूक करायची असेल किंवा एखाद्या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला घेण्यासाठीचे विचार नुसते सुरू होते, आता कृती करू शकणार आहात, त्या ठिकाणी गुंतवणूक करू शकणार आहात. याचबरोबर राहुदेवांच्या प्रमुख तीन दृष्ट्या ज्या ज्या ठिकाणी येतील त्या त्या ठिकाणची कशी चांगली फळे मिळू शकतात हेही आपण आता समजून घेऊ. राहुदेवांची पंचमदृष्टी षष्ठ स्थानावर येते. सहावं घर हे हितशत्रूंचं आहे, सहावं घर हे शत्रुपीडेचं आहे आणि त्याचबरोबर आरोग्याचं सुद्धा आहे. रोगाच्या संदर्भात विचार केला तर कुठल्याही प्रकारचं कुठील आजारपण जे तुम्हाला सातत्याने त्रस सतावत होतं, त्रस्त तुम्ही होता, तर त्यातनं बाहेर पडू शकणार आहात. गुडघे, जॉईंट पेन सातत्याने होत असेल त्यातनं तुम्ही त्या आजारातनं तर बाहेर पडू शकणार आहात. त्यासाठीच्या काही चिकित्सा करणं किंवा त्यासाठी ज्या मेडिसिन तुम्ही घेतल्या जाणार आहेत तर त्यामध्ये सुद्धा त्यावर तुमच्या शरीराला लागू पडणं आणि त्यातनं तुम्हाला लवकरात लवकर बाहेर पडता येणं त्या आजारातनं, हे चांगलं फळ राहुदेव देऊ शकतात. आणि त्याचबरोबर राहुदेव तुम्हाला शत्रुपीडा नष्ट करू शकतात. स्पर्धक निर्मिती वारंवार होणं आणि त्या माध्यमातनं तुम्हाला तुमच्या कामामध्ये व्यत्यय, अडचण किंवा मनस्ताप होणं या सगळ्या गोष्टी गेल्या काही महिन्यांपासून तुमच्या जीवनामध्ये घडत असतील. आता यामध्ये बदल होऊ शकतो आणि शत्रुपीडा नष्ट होऊ शकते किंवा त्याचे प्रमाण कमी होऊ शकतं.
जास्त मोठ्या स्वरूपामध्ये कौटुंबिक वाद कलह तुमच्या जीवनामध्ये घडत असतील तर त्यातनं सुद्धा तुम्ही आता नक्कीच बाहेर पडू शकणार आहात. अशी सुंदर स्थिती आता उत्पन्न होत आहे. सहाव्या घरावरती राहुदेवांची पंचमदृष्टी येते, त्यामुळे तुम्हाला खरेदी विक्री करणाऱ्या वर्गाला विशेष संधीचा काळ आहे. एक त्याचबरोबर राहुदेवांची सप्तम दृष्टी जी येते ती येते अष्टम स्थानावर. आठवं घर हे त्रिक भाव आहे, अशुभ भाव आहे, परंतु याच ठिकाणावरून आपण कोर्ट कचेरी सुद्धा पाहतो. तर तुम्हाला एखाद्या कोर्टासंदर्भातील काम असेल, जे वडिलोपार्जित प्रॉपर्टी संदर्भातलं असू देत किंवा एखाद्या गोष्टींसाठी तुम्हाला केस झालेली आहे, ती केसमधनं बाहेर पडण्याची स्थिती उत्तम करून देण्यासाठी राहुदेवांचं हे गोचर विशेष असेल. जागृत अवस्थेतील राहुदेव तुम्हाला त्या कोर्ट केसमधनं बाहेर कसं पडता येईल यासाठीचे शुभ संकेत घेऊन येतील. या संदर्भातील माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही त्याला फॉलोअप केला घेतल्यामुळे तुम्ही त्या संकटातनं बाहेर पडू शकणार आहात. याचबरोबर राहुदेवांची नवम दृष्टी जी येते ती दशमस्थानावर येते. दहावं घर हे उद्योग व्यवसायाचं आहे, नोकरीतील यशाचं आहे. तुम्हाला नोकरी नसेल तर नोकरी प्राप्त करून देणारी स्थिती आता उत्पन्न होईल. आणि जी नोकरी नोकरदार वर्ग आहे, जो गव्हर्नमेंट खात्यामध्ये नोकरी करतो, तर अशा वर्गाला सुद्धा उत्तम स्थिती आहे. तुम्ही सफाई कर्मचारी असाल तर अशा वर्गांना सांगू इच्छिते, तुमच्यासाठी राहुदेवांची विशेष कृपा प्राप्त होऊ शकते. तुमच्या जीवनामध्ये आनंददायी स्थिती उत्पन्न होऊ शकते, नोकरीमध्ये सुयश प्राप्त होऊ शकतं, असे शुभ ग्रहमान सुद्धा आहेत. यासोबत तुम्ही मेडिकल क्षेत्रामध्ये काम करता, काउन्सिलर म्हणून काम करता, त्याचबरोबर संभाषण क्षेत्रामध्ये तुम्ही काम करता, लेखक तुम्ही असाल, तुमच्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी आहे. व्यापारी वर्गाला सांगू इच्छिते, ज्यांचा जागा खरेदी विक्री संदर्भातील व्यवसाय आहे अशा वर्गाला सुद्धा राहुदेवांचे शुभ अधिकाधिक फळे प्राप्त होऊ शकतात या सोळा महिन्यांमध्ये. याचबरोबर मेडिकल क्षेत्रामध्ये तुम्ही शिक्षक म्हणून काम करता, शिक्षक वृंद तुम्ही असाल, त्याचबरोबर तुम्ही त्या क्षेत्रामध्ये आता प्रॅक्टिस करताय मेडिकल क्षेत्रामध्ये, तुमच्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी आहे. तुमच्या कामाचा गुणगौरव नक्कीच प्राप्त होऊ शकतो, कामामध्ये यशदायी स्थिती निर्माण होऊ शकते. राशीपत्रिकेतील तीन स्थानांवरती ज्यावेळेस राहुदेव दृष्टी देतात त्यावेळेस चांगली फळे निश्चित प्राप्त करून देत असतात, परंतु तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये राहुदेवांची स्थिती जर अशुभ असेल तर मात्र तुम्हाला ही फळे प्राप्त होताना काही अंशी कमी जास्त प्रमाण राहू शकतं. मग आता उपासना काय कराल, तर या संपूर्ण सोळा महिन्यांच्या कालावधीमध्ये तुमच्याकडनं जास्तीत जास्त नवग्रह मंदिरामध्ये दर्शनास जाणं, त्या महिन्यातनं एकदा तरी गोरगरिबांना अन्नदान करणं, भटक्या कुत्र्यांना अन्नदान करणं, या गोष्टी केल्या तर नक्कीच राहुदेवांची कृपा अधिकाधिक चांगली प्राप्त होऊ शकते आणि राहुदेवांचे शुभ आशीर्वाद तुम्हाला मिळू शकतात. हे फळ तुम्हाला प्राप्त करून घेण्यासाठी जी उपाय सांगितले ते उपाय तुम्ही आठवड्यातनं एकदा, महिन्यातनं एकदा सुद्धा करू शकता किंवा रोजच्या दैनंदिनीमध्ये रोज सुद्धा करू शकता आणि त्याचे शुभ फळ तुम्हाला प्राप्त करून घेऊ शकता. तर आज आपण समजून घेतलं मकर राशीच्या जातकांना राहुदेवांचं हे सोळा महिन्यासाठीचं जे असणारं गोचर आहे जागृत अवस्थेतील ते कसं ठरेल आणि त्यातनं कोणते लाभ प्राप्त करून देईल. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.